Travel with navigation YouTube channel में आपका स्वागत है. नमस्कार, मकर संक्रांतीच्या व्हिडिओ सिरीज पार्ट 2 मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत भारत हँडलूम या शॉपमध्ये. यांच्याकडे नॅपकिन्स, रुमाल हे देखील हळदी कुंकू वाणासाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि यांच्याकडे 8 रुपयापासून ते 40 रुपयापर्यंत नॅपकिन्स, रुमाल अवेलेबल आहेत. आज आम्ही हळदी कुंकाचे वाण दाखवण्यासाठी आलो आहोत भारत हँडलूममध्ये. दादा, तुमच्याकडे कितीपासून टॉवेल सुरुवात होतात?
आपल्याकडे होतात 20, 25, 30 पासून स्टार्ट आहे. जे लग्नात आयार द्यायचे असते ते.
यांच्याकडे 20, 25. हां, लग्नात अहेर द्यायच्यासाठी हे आहेत.
हां हां, हे आता 50 रुपयाला आपला फुल साईज येतो.
हे कितीला आहे? हां, हे पंचा म्हणून आहे ना हे?
पंचा म्हणून आहे, हे आपण लग्नात आयार देतो.
हां, हे लग्नात अहेर देण्यासाठी.
हां, आणि हे असे येतात आपल्याला 30 रुपयाला.
हा टॉवेल आहे 30 रुपयाला. हा तुम्ही वाणासाठी पण वापरू शकता.
हो,
अजून काही वाणाचे ऑप्शन्स आहेत का? आणि हे डझन कसं मिळणार जर कोणी बल्कमध्ये घेतलं तर?
अजून व्हेरायटी भरपूर आहे. हा आपण आता बल्कमध्ये गेलं तर आपल्याला 25 रुपयाला पडत आहे.
आणि सिंगल टॉवेल 30 रुपयाला. आणि बल्कमध्ये घेतलं तर, म्हणजे जर तुम्ही एक डझन घेत असाल तर तुम्ही 25 रुपयाला पडेल.
हां, सिंगल पीस. हां, कमी होऊन जातं.
तर सिंगल टॉवेल 30 रुपयाला आहे.
25.
नंतर हा टॉवेल कसा आहे?
हा असा घेतला तर सिंगल 20 रुपयाला आहे आणि बल्कमध्ये घेतला तर आपल्याला 20 रुपये, 22 रुपयाला पडतो, म्हणजे 15 रुपयाला. जसं घेणार त्या हिशोबाने पडतो, जसं क्वांटिटी असेल त्या.
हां, सिंगल 20 रुपयाला आणि डझन 15 रुपयाला जसं घेणार.
हां, अजून जास्त घेतला तर मग 13 रुपये, 13 रुपयाला, 12.
अजून जास्त घेतलं तरी पण कमी करणार. हां, म्हणजे तुम्ही 2-3 डझन घेत असाल तरी पण कमी होईल अजून. आणि ते छोटे टॉवेल दाखवा ना, ते कितीला आहे?
बाजू
हां, हे पुढचे टर्किसचे आहे ते.
हे नॅपकिन आहे, हे नॅपकिन आहे.
हां हां, हे नॅपकिन.
हे आपल्याला आता सिंगल 20 रुपयाला पडतो. याचे आपल्याला सिंगल 20 रुपयाला पडतात.
हा टॉवेल सिंगल 20 रुपयाला. हां,
हां, आणि बल्कमध्ये घेतला तर 15 रुपयाला, 14 रुपयाला पडतो.
15-14 रुपयाला पडतो. हा एक टॉवेल आहे तो, हे कॉटन आहे ना?
सिंगल 20 कॉटन आहे, कॉटन.
आणि हे कॉटनमध्येच आहे.
हे पण कॉटन आहे. आणि हे मायक्रोफायबर आहे.
हे मायक्रोफायबरमध्ये आहे. हे आपल्याला 20 रुपयाला एक पडतो आणि डझन घेतलं तर 15 किंवा 14 रुपयापर्यंत जसं असेल तसं.
14 रुपयाला पडतो.
छोटे. आणि हे छोटे रुमाल आहेत ते हात रुमाल आहेत ते छोटे
हे असे कॉटनमध्ये हेवी क्वालिटी आहे, 200 रुपयाला 12, म्हणजे पॅकेट येते.
200 रुपयाला 12, हेवी क्वालिटी. आणि ते खाली जे आहे ते, आणि ते पण कॉटनचेच आहेत ना?
हे पण 200 रुपयाला 12, कॉटन, प्युअर कॉटन आणि हेवी क्वालिटीमध्ये चांगली.
प्युअर कॉटन आहे ना? हेवी क्वालिटी आहे ते.
नंतर मंचर आहे,
हे दाखव, हे कितीला आहे
हे 120 रुपयाला आहे.
डझन ना?
डझन डझन सर्व डझन.
हां, एक 10 रुपयाला पडतो आपल्याला.
हां, जास्त घेतलं तर आपल्याला 100 रुपयाला पडतो पॅकेट येतो.
आणि जर ह्याच्यात जास्त घेतलं तरी पण कमी होईल ना? 100 रुपयाला पडेल. ओके. हां,
त्याच्यानंतर हे 150 रुपयाला आहे.
हे 150 रुपयाला आहे.
हां, हे 150 रुपयाला पूर्ण पॅकेट चेक्समध्ये फ्लॉवर.
चेक्समध्ये आहेत आणि हे फ्लॉवरचे डिझाईनवाले आहेत, पण हे पण आहे छान.
आणि हे 200 रुपयाला आहे.
हे जरा प्रीमियम आहे, थोडेसे प्रीमियम आहेत, ते 200 रुपये डझन आहे.
प्रीमियम, हां.
आणि ह्याच्यात पण कमी होणार ना आम्ही जास्त घेतले तर?
हां, जास्त घेतलं तर कमी होतं.
हां, हे वरती आहे. आणि हा नॅपकिन.
आणि हे नॅपकिन?
हे नॅपकिन आहे 20 रुपयाला. हे आपल्याला 30 रुपयाला.
हां, ही जरा थोडी क्वालिटी प्रीमियम आहे याची, आपण बघू शकतो थोडा प्रीमियम आहे क्वालिटी.
प्रीमियम क्वालिटी कॉटनमध्ये.
हे आहे होजियारीमध्ये.
हे घेतलं 40 रुपयाला. आणि हे 60 रुपयाला.
हे 60.
हे 60 रुपयाला. 40वाला कुठे आहे?
हा 40 रुपयाला.
हा कितीला आहे निळ्यावर?
हे सर्व 40 रुपये.
40वाले. आणि हे जर कमी जास्त घेतले तर किती कमी करा?
हे आपल्याला 30 रुपयाला पडतं.
ओके, मग तुम्ही डझन घेत असाल तर तुम्हाला स्वस्त पडेल, 30 रुपयाला पडेल आणि सिंगल पीस 40 रुपयाला पडणार.
40 रुपयाला पडतं.
ते मोठे टॉवेल.
आणि हे मोठे टॉवेल कसे आहेत?
हे मोठे टॉवेल आपल्याला 300 रुपयाला पडतं.
300.
आणि हे घेतलं बाजू 200 रुपयाला पडतं.
200 रुपयाला.
आणि हे लाईन साईज घेतलं तरी 100 रुपयाला पडतं.
कार्टूनचे टॉवेल ना? ओके, हे लहान मुलांसाठी आहे हे. हां, या शॉपला तुम्हाला व्हिजिट द्यायचे असेल तर तुम्हाला कैलास लस्सीवाल्याकडून जी लेन सरळ येते तिथून तुम्हाला दादासाहेब फाळके चौकाजवळ पोहोचायचे आहे. तर हे शॉप तिथेच जवळपास आहे. जवळचे लँडमार्क आहेत ब्लाइंड स्कूल आणि टाटा मिल्स. आणि साधारणतः दादर स्टेशनवरून तुम्हाला 10 मिनटं चालत यायला लागेल. आणि तसेच दुसरा पण एक ऑप्शन आहे, दादर स्टेशनच्या जवळ शेअरिंग टॅक्सी उभ्या असतात, त्यांना सांगायचं की आम्हाला हिंदमाताच्या चौकात सोडा म्हणून, तर ते 10 रुपये घेतात. अजून मकर संक्रांतीचे व्हिडिओ येणार आहेत. नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल.